ठीक आहे, माऊली आहेत त्यांच्याबरोबर दिलंस, पण काही मी काही तुला जडबीड झालो काय? हा, जडबीड झालो काय? हा, एवढे आम्हाला लांब टाकायचं? हा, घराजवळच्या काय शाळा नव्हत्या काय? हा, कुठेतरी पाचगणीला नेऊन टाक, नाहीतर कुठेतरी नेऊन टाक. हा, काही घराजवळ शाळा नव्हत्या काय आम्हाला? हा, पाचगणीला नेऊन टाक आणि केव्हा तरी 2 महिन्यांनी लाडूचा डबा बघायचा. एवढं काय नडलं होतं काय? ही 100 रुपये फी होती, तिथे लाख रुपये भरून, आणि तुझ्याकरता लाख भरली, तुझ्याकरता. अरे कोणी सांगितले लाख भरायला? पिंपळे तुमची मुलं टाकलीत वाटतो तुम्ही. हा, जेव्हा एकमेक टाळ्या देतात तेव्हाच मला आता ह्यांच्या घरातलं मला काय माहिती, तेव्हा का टाळी देत आहेत? म्हणजे नक्कीच लाख रुपये भरून त्यांनी पोराला टाकलं तिकडे. 2 का? बर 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 बरं आहे, दोघ जण मोकळे झाले. असं आमचं प्रवचन म्हणजे संवाद आहे बघा, विसंवाद कुठेच नाही. तुमच्या लक्षात आलं का? या एखाद्याच्या विरुद्ध बाजू मांडली तरी ते म्हणतात बरोबर आहे. किती संवाद आहे आमचा तो बघा तुम्ही. हे याला प्रवचन आनंद लुटावा, एक प्रेम लुटावं, मोठं कौतुक आहे, विचार करून बघा. म्हणून आता आपण 2 दिवसांनी नाही बरं का आता, हा लक्षात ठेवा, तुमचे दिवस जवळ आलेत मागे वळून पाहण्याचे. हा, 2 दिवसच राहिले आता. निश्चित वळून बघाल. 6:45 वाजले की नाही की असे वळून बघाल मागे. कारण का, शेवटी आपण निजाच्या माहेरची मंडळी. हे लौकिक माहेर काही एकमेकाचा संबंध नाही. पण ज्या पांडुरंगावर तुमचा जीव आहे, ज्या मालीवर ज्ञानोबा तुकोबावर जीव आहे, ते आमचे जीवाचे जीवलग आहेत. म्हणून तुमचं आमचं नातं अतूट जमून गेलं, अतूट नातं जमून गेलं. हेच त्याच्यातलं वैशिष्ट्य आहे. चिंतातूर थोर पडिलोये परजनी, न दिसे माझे कोणी जीवलग. अरे बापरे, कोणी जीवलग दिसेना. माऊली जरी बरोबर होते, कोणीही जीवलग दिसेना. वळून बघतायत, वाईट वाटलं, जीवाला दुःख झालं. नामदेवरायाला आपलं कोण आहे, आपलं कोण आहे, आपलं कोण आहे, आपलं कोण आहे. लग्न समारंभामध्ये जाताना सुद्धा आपण बघतो बर का, आणि आपलं दिसलं की नाही तिथून उठून मागे जाऊन बसतो खुर्चीवर. मी म्हटलं पुढचे मागे का गेला? नाही म्हणे आमचे मित्र तिथे बसले होते म्हणून. इथे पुढचं माझ्या ओळखीचं कोणीच नाही.
माझं म्हणणं कळलं? कुठे गेलं तरी आपण आपला शोधत असतो, आपलं कोण भेटतं का? तसं माऊली बरोबर होते, पण अजून जरा काय होतं, जरा धास्ती होती. ज्ञानदेव वैष्णव मोठा, ज्ञानियांचा राजा. काही काही माणसांच्या बद्दल प्रेम असतं, पण आदरयुक्त भीती असते. प्रेम असतं, आपुलकी असते, आपलेपणा असतो, जिव्हाळा असतो, पण एक आदरयुक्त दबदबा असतो, भीती असते. कसं बोलावं, कसं जवळ जावं, काय हो त्यांना बरं वाटेल का, जमेल का, एक आदरयुक्त भीती मनामध्ये असते. हा, हेही त्याचं वैशिष्ट्य आहे. तसं माऊलीच्या बदल एक आदरयुक्त भीती होती मनामध्ये. ज्याच्याबद्दल निर्भयता असते तो जीवलग होऊ शकतो. जीवलग कोण होऊ शकतो? निर्भयता. काहीही सांगितलं तरी जो माझा हात शेवटपर्यंत सोडणार नाही तो जीवलग. काहीही घडलं तरी, काहीही घडू दे, काय घडलं असं नव्हे, काहीही घडू दे. मी मागे एक विरहिणी सांगितली होती, त्याचा शेवट सांगतो. बाप रखुमादेवीवरू जीवीचा जिव्हाळा आणि काही केलिया वेगळा नव्हे गे माहे. काही जरी घडलं तरी जो माझा हात कधी सोडून देणार नाही तो माझा जीवलग, तो माझा जीवलग. असा जीवलग पांडुरंग होता. माऊलीचा नुकता सहवास घडत होता. वाटत होतं हे आपले आहेत, पण जरा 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 दबदबा, जरा दबदबा, जरा दबदबा असं होत. चिंतातूर थोर पडलोय परजनी, न दिसे माझे कोणी जीवलग. फुटोनी हृदय होते दोन्ही भाग, बहुमज उद्वेग वाटता ती. तू माझी जननी, तू माझा जनिता, तू बंधू चुलता पंढरीराया. अरे पांडुरंगा, तू माझी जननी आहेस, तू माझा जनिता आहेस, तू बंधू चुलता आहेस. इष्टमित्र तुची, तुची गणगोत, तुची कुळदैवता आवडते. अरे इष्ट तूच, मित्र तूच, कुळदैवत तूच, सगळं माझं तूच. तुची माझे व्रत, तुची माझे तीर्थ, तुची धर्मार्थ कामदेवा. काय गंमत आहे बघा. आता लक्षात आलं का, इथे व्रतवैकल्य करण्याची आवश्यकता राहिली नाही तुझ्याकरता, सगळं तूच आहेस माझं.
तुझी माझा देव, तुझी माझा भाव, तुझी माझे व्रत, तुझी माझे तीर्थ, तुझी माझा नेम, हा तुझी ज्ञान चक्षु आणि तुझी माझा लक्षु, तुझी माझा साक्षू स्वभावासी, साचकी लटके हे माझे बोलणे, तुझ वाचून जाणे कवण दुजा. अरे पंढराया सख्या, हे मी बोलतो ते तुझ्या वाचून कोण रे जाणणार, कुणाला नाही कळणार माझं बोलणं. हे जे मी बोलतोय खरंच आहे, तुझ्याशिवाय कोणाला कळणार? कारण का माझे अंतरंग तुझी जाणे. नामा म्हणे आपुले अनाथ सांभाळी, येऊन हृदय कमळी राहे माझ्या. देवा आता जर आमच्या इकडे येऊन राहा, इथे येऊन राहिलं ना म्हणजे आम्हाला वाटेल, म्हणजे तुम्ही म्हणाल नव्हते का? होते होते काय? आणि अखंड जवळ आहेत ते अखंड वाटावेत, याच्याकरता ज्ञानाची संगत. माझं बोलणं कळलं का? काय याच्याकरता ज्ञानाची संगत आणि ज्ञानाला प्रेम भोगण्याकरता नामाची संगत. माझं बोलणं कळलं का? हा, एकमेकाला एकमेक पूरक होते असे दोघ जण आले तिथे. ज्ञानदेव म्हणे पर्येसी विष्णुदासा, तू सुख संतोषा पात्रोसी, प्रेमाचा जिव्हाळा तुझ्या हृदयाला. काय म्हणतायत बघा माऊली, नामया प्रेमाचा जिव्हाळा तुझ्या हृदयाला, तू का वेळोवेळा खंती करीसी. पुन्हा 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 का खंत करतोस? अरे प्रेमाचा जिव्हाळा पांडुरंग तुझ्या हृदयात आहे. मी तुम्हाला एक खरं सांगू का, थोडंसं व्यवहाराच्या दृष्टिकोनातून सांगतो. ज्याला आयुष्यामध्ये खरं प्रेम कळलं त्याला जीवनामध्ये काही मिळण्याची आवश्यकता राहत नाही. मग ते कोणाकडूनही असे ना, मित्राकडून असेल, बायकोकडून असेल, मुलाबाळाकडून असेल, आपल्या सद्गुरूकडून असेल, आपल्या देवाकडून असेल, कोणाकडूनही असेल. प्रेम मिळण्याचं काही विशिष्ट ठिकाण आहे असं नव्हे, कुठेही मिळतं. आणि जिथून मिळतं तेव्हा कळतं की या प्रेमा इतकं जीवनामध्ये श्रेष्ठ दुसरं काही नाही. प्रेम आहे हे कळण्याकरता बोलावंच लागतं असं नव्हे. प्रेम दृष्टीतून कळतं, प्रेम सहवासातून कळतं, प्रेम वाऱ्यातून कळतं. अशी प्रेमाची जातच अशी आहे. नुसतं अस्तित्वातून प्रेमाची जाणीव होते.
जसं विरोधक आलं की त्याच्या विरोधाची वलय आपल्यापर्यंत विरोध पोचतात, तसं आपल्या प्रेमातलं माणूस आलं की त्याच्या प्रेमाचं वलय, त्याच्या प्रेमाची किरणं आपल्यापर्यंत येऊन पोचतात आणि आपलं हृदय आपोआप भरून येतं, प्रेमाने भरून येतं. कसं लिहितायत बघा. अरे तू का खंती करतोस? प्रेमाचा जिव्हाळा तुझ्या हृदयाला. विचारी सावध होनी भक्तराया, सुखानंद तुझा तुझची जवळी. बोलता बोलता प्रवचन आहे, बोलता बोलता इथे प्रवचन आहे सुरू. ज्ञानोबाराय बोलतायत, सुखानंद तुझ्या हृदयामध्ये प्रकट झाला बघ. मी नेणे ज्ञानगती, नेणे योगयुक्ती, न देखे विश्रांती एके वीण. मी नेणे ज्ञानगती, नेणे योगयुक्ती. तुझ्या हृदयी आहे म्हटल्यानंतर हे काय म्हणतात महाराज? मला ज्ञान गती काय ती माहिती नाही, योगाच्या युक्ती माहिती नाहीत, एकाशिवाय विश्रांती ठाऊक नाही. माझी विश्रांती एका ठिकाणी आहे. एक थोडस विश्रांती म्हणून सांगतो. काही वेळेला नाही, पुष्कळ माणसांना आपल्या जागेवर झोपल्याशिवाय झोप लागत नाही, आपली उशी असल्याशिवाय झोप लागत नाही, आपली गादी असल्याशिवाय झोप लागत नाही. जरा इकडचं इकडे झालं का झोप का लागत नाही? जागा बदलली. माझं म्हणणं कळलं का? हा, किती वैशिष्ट्य आहे बघा विश्रांतीचं स्थान. काय हो, आपली उशी कशी का असेना, पण ती आपली उशी आपल्याला बरी वाटते. काय दुसऱ्याची चांगली आहे, माझी का घेतली? अरे पण चांगली दिली ना, कुणी सांगितलं चांगली दे, माझी मला दे. किती त्या विश्रांती, विश्रांती. हा, म्हणून जिथे आपण विश्रांती घेतो तो बिछाना स्वच्छ असावा, ती चादर 2 दिवसांनी धुवावी. एकदाच नवीन घेतल्यानंतर फाटल्यानंतर आता कसं सांगून काय, अंगावरचं पांघरायचं सुद्धा पुन्हा धुवायचंच नाही. उशीची कवरं सुद्धा कशी स्वच्छ असावीत, नीटनेटकी असावीत. झोपण्याच्या पूर्वी उशीवर हात फिरवावा, तिला सुद्धा कळतं माझा मालक आला. गादीवर एखादी सुरकुती असेल ना, तिच्यावरून सुद्धा हात फिरवावा, त्या गादीलाही वाटतं. ज्याच्या ज्याच्यावरून आपला हात फिरतो त्या वस्तूला कळतं की हा माझा कोणीतरी आला. अधूनमधून तिलाही भरून घ्यावी, नाहीतर लग्नात सासऱ्याने दिलेली शेवटी याच्यावर मेला म्हणून तुमच्या बरोबरच जायची. आता हे असं आहे बघा प्रवचन आमचं, हे अनुभव डोळ्यांनी बघितलेले आहेत म्हणून सांगतो मी. पुन्हा काही घ्यायची गरजच नाही. असं नका करू. घर सकाळी स्वच्छ करतो म्हणजे काय बर का, बायका पूर्वी आता उमरे राहिली नाहीत, पण पूर्वी उमरे असे बायकांनी असं पाणी टाकून स्वच्छ करायचं आणि स्वस्तिक वगैरे रांगोळ्या काढायचे. अलीकडे काही रांगोळी कशी काढावी तेही कळत नाहीत. परवा मी कुठेतरी गेलो होतो एका बंगल्यामध्ये, इथे नाही, मला वाटतं नाशिकला कुठेतरी होतो, आणि रस्त्यातच गणपती काढला होता. मला हे कळे ना की रस्त्यात गणपती आणि ही रांगोळीची कलाकुसरी, म्हणजे त्याच्यावर पाय देऊन जायचं का माणसाने? म्हणजे आता परमार्थ इतका सोपा झाला. रस्त्यावर काढताना रांगोळ्या काय काढाव्या, देवापुढे काढताना काय काढाव्या, का मला गणपती येतो काढता म्हणून दाखवायचं? ज्याची घरात पूजा करायची त्याला रस्त्यावर काढायचा आणि कुणी पाय देऊन जायचं, तसं नसतं. म्हणून लक्षात ठेवा, आपला धर्माचं जतन करताना किती आदराने जतन करावं हेही कळत नाही. हो, हे आता उत्सवाच्या पत्रिका, ज्ञानोबा तुकोबाचे फोटो, काही काही माणसं तंबाखू खाणार आहेत त्याच्यात तंबाखू घालून खिशात ठेवतात चुरगळून. आमच्याकडे एवढ्या पत्रिका 125 वर्ष आम्ही कधी देवाचे फोटो फोटो छापत नाही, मी विरोध आहे त्याच्या. ओव्या सुद्धा छापू नाहीत. ज्या ओवीची रोज पूजा करावी ती हँडबिलवर छापावी आणि ती कुणी कुठे रस्त्याला पायधूळ टाकावी. हँडबिल म्हणजे माहिती, ते हँडबिल म्हणजे त्याच्यावर मी का मग सांगतो, जे आपलं उपास्य दैवत आहे त्याचा आदर जितका आपण करू तितके ते दैवत तुम्हाला आणि मला प्रसन्न होईल. कशा करता सांगतो हे नीट लक्षात घ्या. तुम्ही इतर धर्माचे असं होत नाही कधी. बघितले तुम्ही असं कधी झालेलं? मला ते अजून जे आठवते, रस्त्यातून रांगोळी, आता बोलावं तरी पंचायत, न बोलावं तर असं सांगू का झाडून काढ, पुन्हा त्या गणपती येऊन झाडू फिरवला. नाही म्हणजे ह्यांना धर्म कळतो का न कळतो, परमार्थ कळतो का न कळतो हे मलाच कळेन असं सध्या झालंय. म्हणून लक्षात ठेवा तुम्ही तरी.